जे चाहते आहेत ते दरवेळेला मेसेजमध्ये किंवा फेसबुकवर की KGF किंवा साऊथसारखा फाईट असलेला सिनेमा आपल्या मराठीत का होत नाही, का होत नाही? आमचेही प्रश्न असायचे प्रेक्षकांना जेव्हा जेव्हा सिनेमा करताना सिनेमा इथे डब होऊन नाही, कुठला सिनेमा बघू नये असं मी अजिबात म्हणत नाही आहे. प्रत्येक सिनेमा बघायलाच हवा, सिनेमा हा सिनेमा असतो. पण जरा हे माझं पोर आहे ना, आपलं मराठी सिनेमा आपलं पोर आहे, त्यामुळे त्याच्यावर जास्त प्रेम आहे. सर मला वाटायचं, आम्हाला सगळ्यांनाच वाटायचं, आपल्यालाही वाटतं की तिकडचे सिनेमा डब होऊन इकडे येतात आणि मग ते भरपूर पैसे कमवून जातात, मग आपला मराठी सिनेमा आपल्या महाराष्ट्रात का नाही पोहोचत? अर्थात चांगलेच सिनेमे होत आहेत, प्रत्येक जण कोणी वाईट सिनेमा करायचा म्हणून येत नाही, चांगलाच करण्याचा प्रयत्न करत असतो, कुठेतरी काही गोष्टी कमी पडतात आणि तो फसतो. प्रत्येक सिनेमाचं एक नशीब असतं. पण मग आम्ही हा प्रयत्न केला की करूया आपण हा सिनेमा, आणि आम्हाला या प्रयत्नात साथ दिली पुनीत बालन आमच्या निर्मात्यांनी, आणि ॲक्शन पॅक्ड सिनेमा करण्याचा प्रयत्न केला आहे, जो फील तो यावा, जी गरज आहे असं वाटतं लोकांना, ते सिनेमे बघायला आवडतात, ती हवेत की आजच्या यूथला. तर तो प्रयत्न केला आहे आम्ही. आणि तो प्रयत्न केल्यानंतर एक आमची इच्छा आहे दांडगी की आपला मराठी सिनेमा जसे ते डब करून आपल्याकडे येतात तसं हा डब करून तिकडे जावा. सो प्रयत्न केलाय. बाकी आता काय, नेहमीप्रमाणे सालाबादप्रमाणे तुम्ही ते म्हणतात ना, देवाच्या आणि माणसाच्या मध्ये जो एक दुवा असतो तो भक्त असतो किंवा ते संत म्हणतात ते असतात, तसं आमच्या प्रेक्षकांना आणि आमच्यामधली दुवा तुम्ही आहात. सो तुम्ही आम्हाला सांगा तुम्हाला कसं वाटलंय किंवा तुम्ही विचारा.
म्हणजे समित बरोबर आम्ही लोक तर, आम्ही दोघं तर ऑलमोस्ट सगळ्या प्रोजेक्टमध्ये असतो. त्यामुळे समितनी ही वेगळी पिक्चर करण्याचा प्रयत्न केला आहे आणि खूप छान पिक्चर आहे. म्हणजे तुम्ही एवढं ॲक्शन पॅक पिक्चर मला नाही वाटत आहे आतापर्यंत मराठीमध्ये आलेलं आहे. आणि जसं आम्ही हा संतोष म्हणाला तसं की डब पिक्चर बघण्यापेक्षा आपणच केलेली पिक्चर आहे ती इकडनं डब करून तिकडे जावी असं वाटतं. यातले खूपच सीन चांगले आहेत. म्हणजे नुसतं ह्याच्यामध्ये रानटीपणा आहे असा नाही आहे. म्हणजे आमची टॅगलाईनच ती आहे, काही असतात काही बनतात. काही जे असतात त्यांना तेच करायचं असतं, बास मारायचं असतं. काही बनतात कारण का ते त्यांना थोपवण्यासाठी बनतात, आणि ते का बनतात, कशासाठी बनतात, तो हा पिक्चर आहे. आणि त्यामध्ये नरसिंहा, विष्णू हे सगळे अवतारचा उल्लेख केला जातो आपण, तर तोही तो खूप स्तुत्य आहे. आणि प्लस याच्यामध्ये इमोशन एवढे आहेत की खूप छान इमोशन्स आहेत, त्या तुम्हाला बघायला मिळतीलच या फिल्मच्या द्वारे. आणि पुन्हा एक मेसेज तर देतोच आहे आम्ही की शेवटी संहार जो करतो त्याला कोणतरी येतोच, वरून पाठवतोच माणूस देव, आणि मग तो त्याला कसं थोपवतो आणि का थोपवतो आणि कशासाठी करतो, ती ही फिल्म आहे. त्यामुळे तुम्हाला खूप आवडेल.
बाकी हा बोललाच आहे फिल्मबद्दल. आणि यामध्ये इतके दिग्गज आम्ही सगळे 10-11 लोक ॲक्टर आहोत. ॲक्टर नुसते ॲक्टर्स असतात, ॲक्ट्रेस असतात ते वेगळे, यामध्ये ॲक्टर आहे. तुम्हाला खूप चांगला अभिनय बघायला मिळणार आहे. संजय नार्वेकरने आतापर्यंत कधीच विलन केलेलं नाही आहे कुठच्याच सिनेमामध्ये, त्यामध्ये या फिल्ममध्ये त्यांनी विलन केलेलं आहे आणि इतका अप्रतिम केला आहे. म्हणजे एक माझ्याबरोबर ते जास्त सीन आहेत, त्यामुळे मी एवढा इम्प्रेस व्हायचो त्याचं काम बघून ते त्या त्यावेळी. त्यामुळे एखादा आपला को ॲक्टर ज्यावेळी कॉम्प्लिमेंट करतो एकमेकांना, त्यातली गंमत वेगळीच आहे. ती गंमत मी त्यामध्ये पाहिली. त्यामधला तो डोळ्यांमधला अभिनय किंवा त्याचा जो आणि आम्ही जेन्युइन कॅरेक्टर्स केलेली आहेत यामध्ये, असं तुम्हाला असा कुठेही फेक वाटणार नाही, तर जेन्युइन कॅरेक्टर केलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला बघायला खूप आवडेल.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे.
Sony Gifts, Shalimar Nasik.